श्री हनुमान जयंती मिरवणूक डीजे ढोल ताशांच्या गजरात उत्साहात. पाचोरा येथील श्री हनुमान जयंती अत्यंत उत्साहात काढण्यात आली. यावेळी कृष्णापुरी भागातील व बाहेरपुरा पंचमुखी आठवडे बाजार येथून श्री हनुमानाच्या मूर्तीची मिरवणूक ढोल ताशे डीजेच्या तालावर काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी श्री हनुमानाची आरती व चालिसा उत्साहात करून नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी युवा नेते श्री सुमित किशोर आप्पा पाटील, माजी नगराध्यक्ष श्री संजय गोविंद, शिवसेना शहर प्रमुख श्री सुमित सावंत, युवा सेना शहर प्रमुख श्री संदीप राजे पाटील, युवा सेना उपशहर प्रमुख श्री सूरज शिंदे उर्फ भावडू, श्री रितेश आबा पाटील, श्री संदीप सावकारे तसेच कृष्णापुरी व आठवडे बाजार, पंचमुखी हनुमान चौक, श्रीराम चौक येथील सर्व युवा कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डीजेचे तालावर श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना युवा नेते तरुणांचे गळ्यातले ताईत असलेले श्री सुमित किशोर आप्पा पाटील व संजय गोहिल, श्री सुमित सावंत, श्री जग्गू पाटील, श्री शरद पाटील, श्री बापू हटकर तसेच पत्रकार मंडळी यांनी डीजेच्या श्री बजरंगबलीच्या आरतीवर उत्साहाने नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कविताताई नेरकर व पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अशोक पवार साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनेश भदाने साहेब, PSI Shri Yogesh Gagne, PSI Shri Prakash Chavan K, PSI Shri Parshuram Dalvi, PSI Shri Sopan Gore, PSI Shri Sunil Patil तसेच सर्व पोलीस कर्मचारी व होमगार्ड तसेच महिला होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवून मिरवणूक शांततेत पार पाडली.